यानंतरची बातमी आमदार अपात्रतेसंदर्भातली. आज सुप्रीम कोर्टात आमदार अपात्रतेप्रकरणी शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही सुनावण्या होणार होत्या. मात्र आज या दोन्ही सुनावण्या पुढे ढकलण्यात आल्या. आता आमदार अपात्रतेबाबत राष्ट्रवादीची सुनावणी 3 आठवडे पुढे ढकलण्यात आलेली आहे. अजित पवारांनी उत्तरासाठी वाढीव वेळ मागितली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाला 3 आठवड्यांचा वेळ वाढवून देण्यात आला. त्यामुळे 3 आठवड्यात अजित पवारांना आता उत्तर द्यावं लागणार आहे. आता ही सुनावणी सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात होणार आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे संपूर्ण कागदपत्र दाखल झालेले आहेत, त्यामुळे शिवसेनेला पुढची तारीख देण्यात आलेली आहे.
दोन प्रकरणं होते आज, शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण आणि जे जुनं प्रकरण आहे आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरण, ज्याच्यात मागच्या आठवड्यात अजित पवारांना सांगितलं गेलं होतं की तुम्ही आणि तुमचे आमदार 4 आठवड्यात रिप्लाय द्या. तर आत्ता त्यांना सांगण्यात आलंय अजितदादांना की तुम्ही 3 आठवड्यात रिप्लाय द्या आणि शिवसेनेच्या ह्याच्यात सांगण्यात आलंय की आम्ही पुढची तारीख लवकरच देऊ. त्यामुळे हे एखाद्या वेळेस बॅक टू बॅकच ऐकले जातील. पुढची तारीख अपेक्षे अंदाजाप्रमाणे सप्टेंबरमध्ये दिली जाईल.
तर यावर घटनातज्ञ उल्हास बापट यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया.
सुप्रीम कोर्टाचा असा निर्णय आहे की ज्या क्षणाला ती व्यक्ती पक्ष सोडते त्या क्षणापासून ती डिस्क्वालिफाय होते. म्हणजे ज्यावेळी <clears throat> Shinde किंवा त्यांचे इतर लोक सोडून बाहेर गेले पहिले, ते त्या क्षणापासून डिस्क्वालिफाय झालेत असा सुप्रीम कोर्टाचा पूर्वीचा निर्णय आहे. आता त्यांना मंत्री राहता येत नाही. यात जर का डिस्क्वालिफाय झालं तर 91वी घटना दुरुस्ती जी आपण केली वाजपेयींच्या काळामध्ये, त्याप्रमाणे जर का अँटी डिफेक्शन लॉ खाली जर का डिस्क्वालिफाय कोणी झालं तर त्याला मंत्री राहता येत नाही. त्यामुळे हे सगळे लोक मंत्री राहू शकत.